आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. अंतिम चोवीस तासात झालेल्या प्रचंड घडामोडीनंतर अखेर कोल्हापूर महापालिकेच्या आठ स्वीकृत नगरसेवकांची बिनविरोध एकमतानं निवड झाली. पण चोवीस तासात ज्या काही घडामोडी घडल्या त्यामध्ये मात्र अनेक प्रश्न उभे राहिले. पण शेवटी सकारात्मक राजकारण करायचा निर्णय झाला आणि त्या निर्णयानुसार सर्व आठ सदस्यांची निवड ही सभागृहात, महापालिकेच्या सभागृहात झाली. त्यामध्ये भाजपच्या वतीने प्राध्यापक जयंत पाटील हे पाचव्यांदा सभागृहात स्वीकृत नगरसेवक म्हणून प्रवेश करतील. त्यानंतर सुनील वाडकर आणि विजय जाधव जे भाजपचे जिल्हाध्यक्ष, महानगर अध्यक्ष आहेत ते म्हणजे प्राध्यापक जयंत पाटील, सुनील वाडकर आणि विजय जाधव हे भाजपच्या वतीनं स्वीकृत नगरसेवक म्हणून सभागृहात त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. काँग्रेसच्या वतीनं सुनील मोदी, राहुल माने आणि मुस्ताक मलबारी या तिघांची नियुक्ती झालेली आहे. आणि शिवसेनेच्या वतीनं अपेक्षेप्रमाणे रत्नेश शिरोळकर आणि प्रसाद जाधव यांची नियुक्ती झालेली आहे. या आठ सदस्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. खरं तर चोवीस तासात या संदर्भात बऱ्याच पडद्यामागच्या हालचाली घडल्या. दोन हजार दहाचं जे राजकारण होतं ते राजकारण पुन्हा एकदा आत्ता पंधरा वर्षानंतर पुन्हा काढण्याचा निर्णय झाला. त्यानुसार प्रचंड घडामोडी येत्या चोवीस तासात झाल्या. त्यामुळं सुनील मोदी यांना सभागृहात प्रवेश करता येऊ नये म्हणून काही तांत्रिक मुद्दे उपस्थित करण्यात आले. तसेच काही तांत्रिक मुद्दे विरोधी गटाकडूनही विविध लोक स सदस्यासंदर्भात काढण्यात आले. जे पूर्ण चोवीस तासात सभागृहात कोणाला कसं रोखायचं या संदर्भातल्या प्रचंड हालचाली झाल्या. त्यासाठी तांत्रिक मुद्दे प्रत्येकाचे काढण्यात आले. कोणता तांत्रिक मुद्दा काढला तर त्यांच्या सभागृहातल्या प्रवेशाला रोखता येईल या संदर्भातला अभ्यास करण्यात आला. वकिलांची माहिती घेण्यात आली. चोवीस तास कार्यकर्ते आणि नेत्यांच्या पातळीवर, कारभाऱ्यांच्या पातळीवर हे काम सुरू होतं. त्यामुळं एकमेकांना अडवण्यासंदर्भातलं राजकारण सुरू होणार हे जवळजवळ निश्चित होतं. पण अखेर नेत्यांनीच सकारात्मक राजकारण करण्याचा निर्णय घेतला, कारभाऱ्यांनी त्याला मान्यता दिली. एकमेकांची अडवणूक न करता एकमेकांची मदत घेऊन पुढे जाण्याचा निर्णय झाला आणि या सकारात्मक निर्णयाला अखेर यश आलं. आणि या यशानंतरच आठ सदस्यांची बिनविरोध निवड झालेली आहे. ही निवड झाली नसती तर पहिल्याच दिवशी ठिणगी पडली असती महाविकास आणि महायुतीमध्ये. ही ठिणगी पडावी म्हणून गेले दोन दिवस प्रचंड प्रयत्न सुरू होते, पण त्या प्रयत्नाला यश आलं नाही, कारण सकारात्मक राजकारण करायचा निर्णय झाला. दोन हजार दहामध्ये अशी ठिणगी टाकण्यात आली. सुनील कदम यांना जवळजवळ दीड वर्षे स्वीकृत नगरसेवक म्हणून प्रतीक्षा करायला करावी लागली, न्यायालयापर्यंत लढाई लढावी लागली, पण तीच पुनरावृत्ती आत्ता करण्याचा प्रयत्न सुरू होता, पण त्या प्रयत्नाला नेत्यांनी फारसा प्रतिसाद दिला नाही. त्यामुळं सुनील मोदी असू दे किंवा अन्य काहींना रोखण्याचा, कारण यातल्याच आठमध्ये जवळजवळ चौघांच्या कागदपत्रासंदर्भातच काही तांत्रिक मुद्दे उपस्थित करण्यात येणार होते, तशी माहिती काढून ठेवण्यात आली. पण पुन्हा नवा संघर्ष दोन्ही आघाड्यात पहिल्याच दिवसापासून नको असा सकारात्मक विचार सर्वांनी केला आणि त्यानुसार जे तांत्रिक मुद्दे होते ते बाजूला ठेवण्यात आले आणि एकमतानं आठही सदस्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय झाला. सभागृहात गटनेत्यांनी नावं सुचवली, यापूर्वी सुचवली होती आणि महापौरांनी सर्वांची एकमतानं निवड झाल्याचं जाहीर केलं. आणि चोवीस तास जे काय एकमेकांना रोखण्याचं, तांत्रिक मुद्दे पुढं करून रोखण्याचं जे काय अभ्यास किंवा हालचाली सुरू होत्या, या हालचालीला अखेर आज बारा वाजता सभागृहात पूर्णविराम मिळाला आणि महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये पडणारी पहिलीच ठिणगी आहे तिथंच संपवण्यात आली आणि सकारात्मक राजकारण करण्याचा कौतुकास्पद निर्णय दोन्हीकडून घेण्यात आला. पाहूया आता हेच राजकारण पुढच्या काळात अजून किती दिवस चालणार. सध्या तरी सुरुवात चांगली झालेली आहे, सकारात्मक निर्णय झालेला आहे. त्यामुळं आता कोल्हापूरच्या विकासासाठी, कोल्हापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी हीच सकारात्मकता दोन्ही गटाकडून किती उपयोगी पडते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपण त्याला शुभेच्छा निश्चितपणे देऊ. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणारं.